नमस्कार. महाराष्ट्रात अंगणवाडी सेविका कसं बनायचं याची ए टू झेड माहिती देणाऱ्या या विशेष मार्गदर्शनामध्ये सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविका बनून समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे का? मग हा माहितीपट तुमच्यासाठीच आहे. चला तर मग संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. बरं, कुठल्याही पदासाठी अर्ज करण्याआधी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पात्रता. चला पाहूया अंगणवाडी सेविकेसाठी नक्की काय काय आवश्यक आहे. ठीक आहे, तर मुख्यत्वे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे शिक्षण. उमेदवार कमीत कमी दहावी पास असायलाच हवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वय, जे अठरा ते पस्तीस वर्षांच्या दरम्यान असावं. हो, पण एक गोष्ट लक्षात घ्या, मागासवर्गीय उमेदवारांना नियमानुसार वयामध्ये सवलत दिली जाते. आता पात्रता तर समजली, पण मग अर्ज कसा करायचा हा पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे. चला, अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. अर्ज करण्याची प्रोसेस खरं तर अगदी सरळ आहे. पहिलं काम म्हणजे जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायतीकडून जी जाहिरात येते तिच्यावर लक्ष ठेवणं. जाहिरात दिसली की अर्ज व्यवस्थित भरायचा. मग तिसरं, त्यासोबत जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती जोडायची आणि सगळ्यात शेवटी तो अर्ज वेळेच्या आत संबंधित ऑफिसमध्ये जमा करायचा. यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे वेळेचं पालन. तर मग अर्जासोबत कोणती कागदपत्रे लागतील? तुमच्या शिक्षणाची प्रमाणपत्र, तुमचं ओळखपत्र, जर तुम्ही आरक्षित प्रवर्गात असाल तर जातीचं प्रमाणपत्र आणि तुम्ही तिथलेच रहिवासी आहात याचा पुरावा. ही सगळी कागदपत्र आधीच तयार ठेवली तर ऐनवेळेची धावपळ वाचते. समजा अर्ज भरून झाला, मग पुढे काय? निवड नेमकी कशी केली जाते? चला, निवड प्रक्रियेबद्दल जाणून घेऊया. इथे निवड प्रक्रियेचा मुख्य आधार असतो तो म्हणजे गुणवत्ता यादी, म्हणजेच मेरिट लिस्ट. म्हणजे काय, तर ज्यांना दहावीत किंवा इतर शैक्षणिक पात्रतेत जास्त गुण आहेत त्यांची निवड होण्याची शक्यता जास्त असते. काही जिल्ह्यांमध्ये कधीकधी मुलाखतसुद्धा घेतली जाऊ शकते. आणि हो, हा एक अत्यंत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे जो लक्षात ठेवायलाच हवा. निवड करताना त्याच ग्रामपंचायत हद्दीतल्या उमेदवारांना पहिलं प्राधान्य दिलं जातं. म्हणजे जर उमेदवार त्याच गावातला किंवा परिसरातला असेल तर निवड होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. चला, आता समजूया की निवड झाली, मग पुढे काय होतं? निवड झाल्यानंतर प्रशिक्षण आणि नियुक्तीची प्रक्रिया सुरू होते. बघूया ती कशी असते. निवड झाल्यानंतरचा पुढचा प्रवास साधारणपणे तीन टप्प्यांमध्ये होतो. सगळ्यात आधी तुमची निवड पक्की झाल्याचं तुम्हाला कळवलं जातं. त्यानंतर सरकारमार्फत एक खास प्रशिक्षण दिलं जातं आणि हे ट्रेनिंग यशस्वीपणे पूर्ण झालं की तुम्हाला तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये अंतिम नियुक्ती दिली जाते. आता जरा मानधन आणि काही महत्त्वाच्या टिप्सबद्दल बोलूया. ह्या टिप्स तुम्हाला या संपूर्ण प्रक्रियेत नक्कीच उपयोगी पडतील.
अंगणवाडी सेविकांना दरमहा मानधन मिळतं. महाराष्ट्रात ही रक्कम साधारणपणे साडेसात हजार ते दहा हजार रुपयांच्या घरात असू शकते. ही रक्कम वेळोवेळी राज्य सरकारच्या नियमानुसार बदलू शकते. यशस्वी होण्यासाठी या काही गोष्टी कायम लक्षात ठेवा. जाहिरातीसाठी तिथल्या स्थानिक वर्तमानपत्रांवर आणि ग्रामपंचायत कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर नेहमी लक्ष ठेवा. सगळी कागदपत्र वेळेत आणि बरोबर आहेत की नाही हे तपासूनच जमा करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, स्थानिक उमेदवारांना प्राधान्य मिळतं हे विसरू नका. एक गोष्ट लक्षात घ्या, अंगणवाडी सेविकेची भूमिका ही फक्त एक नोकरी नाहीये, तर ती समाजसेवेची एक खूप मोठी संधी आहे. लहान मुलांच्या आणि गर्भवती महिलांच्या आरोग्याची आणि भविष्याची काळजी घेण्याची ही एक मोठी जबाबदारी आहे. तर मग या महत्त्वाच्या भूमिकेसाठी आपण तयार आहात का?